पाथरी शहरातील प्रभाग अकरा नामदेवनगरमधून उच्च शिक्षित इच्छुक उमेदवार प्रकाश कटारे व नामदेवनगर येथील रहिवाशांनी घेतली माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांची भेट व केला सत्कार. काँग्रेस परभणी जिल्हाध्यक्ष माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या निवासस्थानी प्रभाग क्रमांक अकरा नामदेवनगर येथील नागरिकांनी व प्रकाश कटारे उच्च शिक्षित इच्छुक उमेदवार यांनी भेट घेत माननीय माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे सत्कार करत त्यांना शुभेच्छा दिल्या व या सत्कारच्या निमित्ताने प्रकाश कटारे यांनी आपली इच्छा व्यक्त केली. प्रभाग क्रमांक अकरा नामदेवनगरमधून प्रकाश कटारे हे उच्च शिक्षित इच्छुक असून त्यांनी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या समोरती आपली इच्छा व्यक्त केलेली आहे. या दरम्यान मल्हार कसबे, संदीप भैया कोसाईतकर, माधव पुंड, रामेश्वर मंगरुळकर, विष्णू शिंदे, लक्ष्मण धोत्रे, अरुण चिंचाने, सचिन चौधरी, विठ्ठल चिंचाने, निखिल चिंचाने, प्रकाशदादा चिंचाने, गणेश चिंचाने, अशोक चिंचाने, पवन राऊत, ज्ञानेश्वर राऊत, माऊली राऊत, अंकुश घोलप, तुकाराम गायकवाड, सोनाजी चिंचाने, अजय राऊत, राजेंद्र रावचार, गोपाळ घाटूड, गोपाळ जाधव, ज्ञानेश्वर चिंचाने, गजानन चिंचाने, राजेश मानोलीकर, रमेश मानोलीकर, रामा चिंचाने, प्रद्युम्न गिराम, किशोर गिराम, ओमकार हरकळ, एकनाथ रासवे, गजानन चिंचाने, रामेश्वर कटारे, अशोक कटारे, विनोद गायकवाड, केतन आळाव, संकेत वाजे, नारायण मुळक, ओमकार माने, बबलू कोल्हे, किरण कोरडे, गणेश कटारे, राहुल तौर, दीपक तौर, प्रदीप तौर, मारुती चिंचाने, कृष्णा चिंचाने, रामेश्वर रगडे, पंडित चिंचाने, मोहन गोरे, पवन गोरे, किरण रासवे, सुरा डोंगरे, प्रल्हाद सत्वधर, मनोज गायकवाड, नारायण कमाले, दशरथ गांजाडे, परवीन मुंडे, राजेश मुंडे, अंकुश बालासाहेब चिंचाने, पवन राऊत, दशरथ राऊत, वैभव इंगडे आणि इतर उपस्थित होते. नागरिकांनी प्रभाग अकरामधून नामदेवनगर इथून प्रकाश कटारे या उच्च शिक्षित इच्छुक उमेदवाराला उमेदवारी द्यावी अशी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांना विनंती केली. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी.